नमस्कार, आज आपण बनवणार आहोत शिरा. तर सत्यनारायण पूजेसाठी ज्या प्रमाणात बनवला जातो त्याच प्रमाणात मी बनवणार आहे. तर इथं मी सुरुवातीला पाच चमचे इतकं साजूक तूप घेतलं आहे आणि ते गरम झाल्यानंतर त्यात आपण काही ड्रायफ्रूट टाकणार आहोत. तर इथं मी काजू, बदाम आणि मनुके टाकलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट वापरू शकता. तर छान असे आपल्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर एका बाउलमध्ये मी काढून घेते. इथं बघू शकता मी बाउलमध्ये काढून घेतले आणि त्यामध्ये मी टाकणार आहे एक कप किंवा एक वाटी इतका रवा. तर इथं मी बारीक रवा वापरला आहे आणि छान असा तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅस कुठेही आपल्याला मोठा करायचा नाही आहे, एकदम मध्यम गॅसवर आपण हा रवा छान असा भाजून घेणार आहोत. मध्ये मध्ये आपण त्यात थोडे एक ते दोन चमचे इतकं तूप टाकणार आहे, साजूक तूप, आणि त्या तुपामध्येच आपल्याला हा रवा पूर्ण भाजून घ्यायचा आहे. साधारण पाच ते दहा मिनिटांनंतर रवा छान भाजला गेला, तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आला आहे त्याला. तर त्यामध्येच आपण पाणी टाकणार आहोत. इथं मी एक कप रवा घेतला होता, त्यासाठी दोन कप इतकं पाणी गरम करून घेतलं आणि ते गरम पाणी मी त्या भाजलेल्या रव्यामध्ये टाकलेलं आहे. छान विस्करच्या मदतीने आपण छान मिक्स करून घेऊया, कुठेही गुठळी राहता कामा नये. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे एकसारखं. आणि तुम्ही बघू शकता छान असं पाणी मिक्स झालं त्यामध्ये, रवा पाण्यामध्ये छान शिजला आहे, कुठेही गुठळी वगैरे काही झालेली नाही आहे. एकदम असा सुटसुटीत असा रवा त्यामध्ये शिजला गेला आहे. छान असं मिक्स करून घेऊया एकदा उलातणीने. अशा पद्धतीने इथं मी मिक्स करून घेतलं आहे. आता त्यामध्ये मी तळलेले ड्रायफ्रूट टाकले तुपामध्ये आणि पाव चमचा इतकी वेलची पावडर टाकली आहे आणि एक कपसाठी पाऊण कप इतकी साखर टाकली किंवा वाटी पाऊण वाटी इतकी साखर टाकली आहे. एक तर छान मिक्स करायचं आहे, एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे परतून घ्यायचं आपल्याला रवा. मस्त असं मिक्स करून घेते आहे, हळूवार पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि खूप छान होतो या पद्धतीने, तुम्ही नक्की करून बघा. सुरुवातीला पाण्यामध्ये शिजून नंतर साखर टाकायची आपल्याला, अजिबात कुठेही चिवट होत नाही. एकदम छान असा मोकळा सुटसुटीत आपला शिरा किंवा प्रसाद म्हणू शकतो तो तयार होतो. आणि एक ते दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून एक वाफ काढूया. एक दोन मिनिटानंतर बघू शकता मस्त असा शिरा आपला तयार झाला आहे. एकदा पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि या पद्धतीने देखील तुम्ही बनवून बघा.
इथं आपण सर्व करूया एका वाटीमध्ये. तर बघू शकता मस्त असा शिरा तयार झाला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.